तर नमस्कार. या दोन दिवसात का नाही माझ्या कामाबद्दल खूप कमेंट आल्या, खूप साऱ्या कमेंट की दादा काम वगैरे करत जा, तुझा वजन किती वाढला आहे, असं तसं भरपूर कमेंट आल्या. माझ्या रोहनमुळं का नाही मी एवढं काम केलं आहे की आता तुम्हाला सांगून उपयोग नाही. खूप वजाची पण कामं केली, सगळी कामं केली. रोहनमुळं का नाही त्याचं जे ऑपरेशन वगैरे केलं ना किडनी स्टोनचा, त्याच्यामुळं मी पाक असा डुबून गेलो, म्हणजे कर्जात म्हणा, याच्यात म्हणा, त्याच्यात म्हणा, त्यातून अजून पण बाहेर पडाय नाही मी. लोकांचं देणं घेणं अजून बाकी तसंच आहे. आणि मला म्हणतात की काम वगैरे करत जा की असं तसं. तर कामं मला फक्त शेतातली कामं होत्यात, जे की हलके असतात. वजन वजाचं काम केलं ना तर मला एक आजार आहे, मग मला त्रास होतो. आणि तो त्रास असा होतो, जे काही चार पैसे कमवलेत ना त्याच्यापेक्षा आठ पैसे दुप्पट मला दवाखान्यातच घालावे लागतात. त्यामुळे जेवढं आहे त्यात सुखी राहतो, जेवढे हलकी कामं भेटतील तेवढी कामं करतो. मला काय आजार आहे ते पण तुम्हाला सांगेलच मी. आणि तुम्हाला एक सांग सांगतो माझ्या भावांनो ताईंनो, कधीही तुमच्यावरती कितीही वाईट वेळ येऊ द्या, कसलाही प्रसंग पडू द्या, तुम्ही एक लोकाकडं भीक मागा, पण आपल्या जे रक्तातली माणसं आहेत ना, आपल्या जवळचे जे माणसं आहेत ना, त्यांच्याकडून एक रुपया देखील कधी उसनं घेऊ नका. लोक देताना देत्याल, पण परत असं काढून दाखवतात ना की आपलं आता काय झालंय, मी काही गोष्टी बोलू पण नाही शकत असं झालंय. पण एवढं सांगेल की बाबा लोकांकडून काढायचे पण जवळच्या माणसाकडून रुपया घ्यायचा नाही. आणि जिथनं आपण काढतोय त्याचं परतही करायचं. मी असं म्हणत नाही की ते आपल्याला सोडून आपण त्या म्हणजे आपण परत द्यायचे नाही, असं नाही म्हणत मी. ज्याचं घेतले ते तर द्यावंच लागणार. आज माझं त्यांच्या पैशाहून माझं लेकरू वाचलंय म्हणजे मला त्यांना परत तर द्यावंच लागणार, बरोबर की नाही? खूप म्हणजे कामाबद्दल तुम्हाला गैरसमज होऊ देऊ नका की हा काय काम करत नाही की काय असं. कामाला वगैरे जात असतो मी, पण जेवढी ओझ्याची कामं मी पहिल्या पहिल्या वेळे म्हणजे ज्यावेळेस रोहन माझा लहान होता, एक चार पाच वर्षाच्या अगोदरचा काळ माझा, मी इयत्ता सातवीत असल्यापासून कामं करतोय.
नंतर दहावीत आलो, त्याच्यानंतर दहावी झाली की लग्न झालं. लग्न झालं की दोन वर्ष फक्त मी कंटिन्यू कॉलेज केलं. म्हटलं आता इथून पुढं आता आपल्याला हा चान्स आहे, परत नाही मिळणार म्हटलं चान्स. कंटिन्यू करायचं म्हटलं व्यवस्थित. शिक्षण घेतलं मी खूप, परंतु त्याच्यानंतर मला रोहन जसा जन्माला तो जन्मताच खूप कमजोर जन्मलेला. फक्त एक किलोभर का काही तर त्याचं वजन होतं, त्यातून पण वजन कमी झालेलं, म्हणजे तो काय अर्धा किलोचा काय तर त्याचं वेट असेल. त्याला मी दिवसभर कामाला जायचो. किती का वजाचं असं ना, स्लॅबचे स्लॅबचे कामं माहीत असतील ना तुम्हाला, कंक्रीटची कामं, त्या कामाला जायचो. पन्नास किलोचा काय वजा असतं त्या सिमेंटच्या पोत्याचा, तशी पोते उचलायचो, खडी वाळू काय पण. त्या किती मोठ्या पाईपा असतात अशा बिल्डिंगला जे फिटिंग करतात ना त्या पाईपा, आता बहुतेक त्या पाईपा रेडीमेड पण आहेत वाटतं अशा साच्याचा, बघितलंय मी असं एक दोन ठिकाणी. पण त्यावेळेस ते पैप आम्ही खांद्यावर उचलून न्यायचो. तसली दिवसभर कामं करायचो मी. आणि त्याला संध्याकाळी घरी परत आलो की दवाखान्यात घेऊन जायचो आम्ही दोघं मिळून. खूप कामं करायचो मी, खूप म्हणजे खूप. ते कामं करू करूनच मला आजार जडला आणि त्या आजारानंतर माझी वाट लागली, म्हणजे जड कामं करायचं बंद झालं. मी सातवीत होतो तेव्हापासून काम करतोय, म्हणजे किती काम केलं असेल मी. माझं आता वय काय आहे आणि मी कधी ते स्ट्रगल केलं आहे ते माझ्या जीवालाच माहिती आहे. तुम्ही माझं शरीर बघून मला जज करू नका, कोणत्याच कामात मी काही कमी नाही, पण ओझ्याचं काम करणं माझ्या शरीरासाठी चांगलं नाही, माझ्या आरोग्यासाठी ते काम चांगलं नाही. म्हणून हलके फुलके कमी वेटचे अशी कामं करत असतो मी. बरं, घरात पण कोणाला काही प्रॉब्लेम नाही, त्यांना पण माहिती आहे की हा कोणती कोणती कामं करू शकतोय आणि तो जातोय पण. आहेत माझ्याकडं काही लोकांचे पैसे देणं तेवढं देऊन टाकलं, बाकी काय नाही, करून खायचं. मी असा एक पण वि-, दा विचार करत नाही की बाबा माझ्या पोरांचं कसं होईल, त्यांच्या भविष्यासाठी मला थोडं जपून ठेवावं लागेल. मी असा विचार करून चालतोय, जाऊ द्या आज खातोय ना आपण सुखानं, तीन टायमाचं खातोय ना, उद्याचं उद्या बघू. मला एक सांगा, आपण <clears throat> कित्येक तर असे करोडोपती त्यांनी कित्येक तर कमवले, पण अचानक आजारात मरून गेले, मग त्यांनी काही सोबत नेत्यात का? मग आता काही जण असं म्हणतील सगळ्यांनी असाच विचार केला तर कसं चालणार, लेकराबाळांचं कसं होणार? करायचं, चालायचं, जोपर्यंत असं हळूहळू चालतंय आपलं चालू द्यायचं, असंच माझं म्हणणं आहे. खाऊन पिऊन राहायचं, अचानक मेलं तर काय ने नेणार आहे संग ना, असं मला वाटतंय.
आता आज माझा कामावर जायचा प्लॅन होता, पर अचानक असं काही घडलं की माझा सगळा बदलूनच गेला नियोजन. ज्वारीचं काम केलं, त्यातून काही भ- पैसे भेटले, त्यावरती काही दिवस चालू व्हायचं. जरा शेतातली कामं आता कशी बंद पडलेली असतात ना, उन्हाळा चालू आहे. आता पावसाळा सुरू झाला की मग पेरणी सुरू होणार, तिथून पुढं हळूहळू हळूहळू काही ना काही काही ना काही चालू होतं. कोथिंबीरचं एक काम असतो, तर त्याला आम्ही कायम जात असतो. पण यावर्षी कसं झालं आहे की ऊन खूप आहे आणि त्याला टायमिंग नाही आहे रात्री परत येण्यासाठी. त्यामुळं त्याला जरा विचार करावा लागतोय की काय करायचं, जायचं का नाही, आणि खूप लांब लांब पण जावं लागतं. आज मी घरापासून जरा लांबच येऊन व्हिडिओ बनवतोय, म्हणजे जिथं मी व्हिडिओ अपलोड करायला येतोय त्याच ठिकाणी बसून व्हिडिओ शूट करतोय. कारण घरी मला हे सगळं काही जे आहे ना सगळ्यांसमोर सांगायचं नव्हतं. माझा प्रॉब्लेम मलाच कसा तरी याला फेस करावा लागेल, म्हणून मीच आपला एकीकडे येऊन व्हिडिओ करतो. बरं, असं कधीच म्हणजे आपण एखाद्याला दिलंय ना, त्याच्या टायमिंगवरती पडलोय ना, वाईट प्रसंगात आपण त्याला एक चार पैसे दिलोय, मग गोडीनं त्याला पण सांगायचं की बाबा देऊन टाक आमचे हळूहळू. दिलंय म्हणून काय पण बोलायचं नसतं. समजा आपण एखाद्याची मदत केली ना, तर असं चार चौघात त्याला असे काही शब्द वापरायचे नसतात की त्याच्या काळजालाच लागतील डायरेक्ट. मग देऊन तरी काय उपयोग? पहिलं द्यायचं आणि मग बोलून चान्स लुटून घ्यायचं, असं पण नाही करायचं. आजार मला असा आहे की लोडचं असं ओझ्याचं काम केलं ना की माझ्या छातीत खूप दुखतं आणि त्या छातीची ई सी जी वगैरे केलेलं आहे, एक्सरे काढलेला आहे, त्यात काही आजार निघत नाही, त्यात काही दाखवत नाही. पण थोडा पण वेटचा जर मी काही उचललं ना वजन, ते ओझं उचललं की मला त्रास होतो. डॉक्टरांनी मला दोन हजार एकोणीसला सांगितलेलं, माझी काही दिवस ट्रीटमेंट पण सुरू होती, त्यावेळेस त्यांनी मला पाण्याची बाल्टी भरलेली असती ना ते पण उचलू नको असं बोलले होते. तरी पण मी आता कितीतरी कामं करतो म्हणा, त्यांनी म्हटलेलं तेच काही मी ठेवलेलं नाही आहे मनात. आता सोयाबीनचे कामं वगैरे केलं ना करतो आम्ही, किती मोठमोठे गटोडे असतात, पन्नास साठ किलो सोयाबीन एका गटोड्यात निघेल एवढे मोठे मोठे गटोडे असतात. पण तेवढाच एक दोन महिन्याचा पिरियड करायचा, मग नंतर आराम करायचा, असं नियोजन असतंय. खूप मोठे गटोडे असतात, तसे नेत असतो मी.
चला जाऊ द्या, आज मनात आलं ते सांगून टाकलं, कारण कामाबद्दल पण कमेंट येत होत्या. जर आता कोणाला बाबा माझ्याबद्दल काय समजायचं ते समजा. आता काय इथून पुढं या विषयावर नाही बोलत बसत.